dhanjaymundhe यांचा राजीनामा घेणार, anjalidamania यांची अजितदादांकडे मागणी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी valmikkarad हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असून त्यांचे आर्थिक संबंधही आहेत. यामुळे मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, अशी मागणी या प्रकरणी सातत्याने आवाज उठवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या anjalidamania यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. anjalidamania यांनी अजितदादा यांची मुंबईत भेट घेतली. यावेळी धनंजय मुंडे आणि valmikkarad यांचे संबंध कसे आहेत, त्यांच्या एकत्रित कंपन्यांची, व्यवहारांची काही कागदपत्रेही अजित पवार यांच्याकडे दिली आणि मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी विनंती केली, असे दमानिया यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले. तसेच या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी उद्या सविस्तर चर्चा करून पुढील निर्णय घेणार असल्याचे आश्वासन अजित पवार यांनी दिल्याचेही anjalidamania यांनी सांगितले. आमदारकीही धोक्यात? anjalidamania यांनी गृहमंत्रालयाचे दिशानिर्देशच दाखवले आहेत. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्न नुसार एकशे दोन एक अ आणि एकशे एक्याण्णव या दोन कलमांतर्गत असे स्पष्टीकरण दिले आहे की कुठलाही आमदार किंवा मंत्री स्वतःसाठी किंवा घरच्यांसाठी आर्थिक नफा मिळवू शकत नाही. दमानिया यांनी महाजेनकोकडून यांना लाभ मिळत असल्याचा दावा केला आहे. हे खरे ठरल्यास धनंजय मुंडे यांचे मंत्रिपदच नव्हे तर आमदारकीही धोक्यात येऊ शकते. anjalidamania यांनी अजित पवार यांच्या भेटीनंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्या म्हणाल्या की, जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिटे आमची चर्चा झाली. त्यांचे म्हणणे आहे की बीडमध्ये जे काही झाले आहे त्याचे मी अजिबात समर्थन करत नाही. मी सगळेच्या सगळे पुरावे घेऊन त्यांना भेटायला गेले आणि आज मी त्यांना दाखवले की कसे धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि valmikkarad यांचे एकत्र बिझनेस आहेत. त्यांच्या कंपन्यांमध्ये आर्थिक नफा कसा मिळत आहे आणि कसे हे ऑफिस ऑफ प्रॉफिट कायद्याच्या विरोधात आहे. कुठलाही आमदार किंवा मंत्री स्वतःसाठी किंवा त्यांच्या घरच्यांसाठी आर्थिक नफा मिळवू शकत नाही. मग महाजेनकोकडून यांना कसा नफा मिळत आहे हे पेपर्स दाखवले आहे. बीडमधील दहशतीबद्दलचे सगळे फोटो, रील्स हे सगळेही त्यांनी शांतपणे बघून घेतले. उद्या त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची बैठक होणार आहे. त्यात मी जी काही कागदपत्रे दिली आहेत त्यावर दोघांमध्ये चर्चा होईल आणि त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे ते अजित पवार आणि मुख्यमंत्री घेतील, असे anjalidamania यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.